अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण निमित्त कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डोंबिवली येथील सावळाराम महाराज क्रीडा संकुल येथे आज भव्य दीपोत्सवाच्या विक्रमादीप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दीपोत्सवात 1,11,111 दिव्यांच्या माध्यमातून श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली. डोंबिवलीतील या दीपोत्सवाने विश्वविक्रम प्रस्थापित केलाय. या दीपोत्सवात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला होता. दीपोत्सवाचे नयनरम्य दृश्य आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी डोंबिवलीकरांनी क्रीडा संकुलात एकच गर्दी केली होती.
उद्या 22 तारखेला पूर्ण भारत, आपण सगळे लोक ज्याची आतुरतेने वाट पाहतोय अशा प्रभू श्रीरामांचं मंदिर, त्याच्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती आज डोंबिवलीमध्ये जे आहे एक वेगळा दीपोत्सव जो आहे हा या ठिकाणी करण्यात आला. याच्यामध्ये 1,11,111 दिव्यांनी जे आहे प्रभू श्रीराम आणि त्याचबरोबर प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे मंदिराची प्रतिकृती जी आहे या दिव्यामध्ये साकारण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सर्व डोंबिवलीकर जे आहे हजारोच्या संख्येने त्याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांनी. त्याचबरोबर एक महाआरती देखील या ठिकाणी करण्यात आली. ज्या प्रकारे गंगा घाटावरती जी आहे ती त्या ठिकाणी आरती करण्यात येते, तशीच आरती या ठिकाणी सगळ्या डोंबिवलीकरांच्या बरोबर करण्यात आली. एक सगळीकडे आनंदाचं, चैतन्याचं, उत्साहाचं वातावरण आहे. 22 तारखेचा जो कार्यक्रम होणार आहे, 22 तारखेचं जे प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, त्याच्या पार्श्वभूमीवरती सगळे लोक जे आहेत हे उत्साहित आहेत. आणि आपण जर पाहिलं असेल की सगळं वातावरण हे राममय झालेलं आहे. त्याच्यामध्ये सगळे डोंबिवलीकर राममय झालेले आहेत. आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. वेगवेगळे कार्यक्रम आपण घेतले. चक्की नाक्याला देखील प्रभू श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती जी आहे 120 फुटाची ती त्या ठिकाणी आपण उभारलेली आहे. तिथे देखील मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहून ते आहेत, ते त्या ठिकाणी दर्शन घेत आहेत. त्याचबरोबर कल्याण लोकसभेमध्ये 10-15 ठिकाणी जे आहे हे विद्युत रोषणाई जी आहे ती त्या ठिकाणी आपण केलेली आहे. तर एक वातावरण आनंदाचं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी राबवतोय. त्याच्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या नागरिकांनी मोठा सहभाग जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. नक्कीच बघा, एक एवढं नयनरम्य जे आहे हे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये दिव्याची आरास जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. आणि मला वाटतं डोंबिवलीकरांनी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आहे हे दीपोत्सव या ठिकाणी पाहिला असेल की त्याची नोंद जी आहे ती इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये जी आहे ती त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचा देखील आनंद जो आहे तो या ठिकाणी आहे. सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मेहनत जी आहे ती या ठिकाणी केलेली. हा कार्यक्रम चांगला झाला पाहिजे त्याच्यासाठी, तर त्या सगळ्यांचाही खूप खूप या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो.